69व्या धम्मदीक्षा वर्धापन दिनानिमित्त धम्मपद महोत्सवाचे उल्हासनगरमध्ये भव्य आयोजन. धम्मपद गाथा आणि कथा घराघरात अभियान अंतर्गत धम्मदीक्षा 69व्या वर्धापन दिनानिमित्त धम्मपद महोत्सवाचे आयोजन नागसेन बुक डेपो यांनी रविवार दिनांक 26 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता महास्थवीर चंद्रमणी बुद्ध विहार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह, उल्हासनगर पूर्व येथे केले होते. या कार्यक्रमाला ज्येष्ठ पत्रकार किरण सोनावणे, ज्येष्ठ बौद्ध साहित्यिक व वक्ते दामोदर मोरे, महाराष्ट्र राज्य मजूर जनरल कामगार युनियन भिवंडी युनिटचे अध्यक्ष भारत तांबे, कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष स्थान भीमराव रायभोळे यांनी भूषविले. या कार्यक्रमाची सुरुवातीस कार्यक्रमाचे उद्घाटन पोलीस उपनिरीक्षक सुभाष सुमन प्रभाकर मोरे यांनी मेणबत्ती प्रज्वलनाने केले. तसेच प्रमुख वक्ते डी. एल. कांबळे यांनी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पमाला अर्पण केली व तथागत गौतम बुद्ध यांस पुष्प अर्पण केले. तसेच कार्यक्रमाचे अन्य मान्यवर यांनी महामानवांना पुष्प अर्पण केले. मान्यवर पाहुण्याबरोबरच उपस्थित सर्व उपासक व उपासिका यांना बुद्ध वंदना व पंचशील देऊन कार्यक्रमास सुरुवात केली. या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते डी. एल. कांबळे, बौद्ध साहित्य धम्मगाथा आणि कथा पुस्तकाचे भावानुवादक, यांनी अतिशय सोप्या भाषेमध्ये बौद्ध धम्मियांसाठी धम्मपदाचे महत्त्व पटवून दिले. या कार्यक्रमामध्ये तसेच या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरले ते विद्रोही कवी दंगलकार नितीन चंदनशिवे यांची महाराष्ट्रभर गाजत असलेल्या कवितांची दंगल उपस्थितांना अनुभवता आली. या कार्यक्रमांमध्ये युवक क्रांती सांस्कृतिक युवा मंच यांचा शाहिरी जलसा शाहीर आकाश पवार व शाहिरा ऐश्वर्या जाधव पवार, शाहीर भीमराव खेत्रे, संतोष चंदन शिवे, सुशील गायकवाड, अर्जुन येरबागे, राहुल आरू या कलाकारांनी सादर केलेल्या शाहिरी कार्यक्रमामुळे उपस्थितांमध्ये चैतन्याचे वातावरण निर्माण झाले. या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते डी. एल. कांबळे यांनी त्रिपिटकाचा अभ्यास करून अति परिश्रम घेऊन व आपला अनमोल वेळ व धन खर्च करून मौल्यवान अमृतमय अशा धम्मपद निर्मितीसाठी
हार कशाला? मनात एक घरटं बांधूया धम्मदीपचं.
ही बुद्धवाणी सामान्य व्यक्तीला समजावी अशा सोप्या मराठी भाषेमध्ये सात खंडामध्ये प्रकाशित करण्यात आलेली आहे.
त्या धम्मदीपच्या घरट्याला धार कशाला? झुळझुळत्या या चळवळीच्या झऱ्याला आपल्याही जगण्याचं पाणी देत राहूया.
अशा प्रकारचे साहित्य आपण सर्वांनी वाचन करावे तसेच इतरांना वाचनासाठी प्रवृत्त करावे, अशा प्रकारचे आवाहन नागसेन बुक डेपोचे सोमनाथ भोसले यांनी केले.
मिणमिणत्या या पुस्तकांच्या दिव्याला आपल्याही वाचनाचा उजेड देत राहूया. आणि जोपर्यंत नागसेन बुक डेपो आणि सोमनाथ भोसले आणि त्यांचं कुटुंब आपल्या मनाला साद घालत राहील, त्याला आयुष्यभर असाच प्रतिसाद देत राहूया.
समाजामध्ये अधिक वाचकांना वाचनासाठी प्रवृत्त करण्यासाठी व नवनवीन ग्रंथ खरेदी करण्यासाठी लकी ड्रॉ मार्फत पाच सुंदर अशा तथागत गौतम बुद्धांच्या मूर्तींचे वितरण या कार्यक्रमास उपस्थित असणाऱ्या मान्यवरांच्या हस्ते वितरित करण्यात आल्या.
पुन्हा कधी अशा कार्यक्रमाला येताना माझी विनंती राहील, आपल्या नातवाला, मुलाला, सुनला, बायकोला आणि बाजूच्या शेजारच्याला इथं घेऊन येत चला आणि बरोबर नेमक्या RSS वाल्याला घेऊन येत चला.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रफुल्ल केदारे यांनी अतिशय सुंदररित्या पार पाडले. या कार्यक्रमामध्ये विविध स्तरातील मान्यवर व वाचक वर्ग उपस्थित होता. विजय पारवे, IB7 news, कल्याण.
मी त्यानं 10 वर्ष केलेलं ट्रेनिंग इथं 2 तासात ती माणूस बनल्याशिवाय इथून जाणार नाही, एवढी खात्री मात्र या निमित्तानं देतो. या ठिकाणी ज्यांनी सर्वांचं स्वागत केलं असे स्वागताध्यक्ष मला
पाहताय IB7 news, आवाज नव्या युगाची.